नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. येत्या सहा तारखेला म्हणजे सहा जुलैला आषाढी एकादशी आहे. सगळ्यात मोठी एकादशी, Maharashtra तला सगळ्यात मोठा लोकोत्सव. अक्षरशः लाखो भक्त, भाविक भक्त वेगवेगळ्या ठिकाणाहून पालखी घेऊन निघतात. संतांची जी गावं आहेत, जसं मुक्ताबाईची पालखी मुक्ताई नगरहून निघते, ती आधी निघते. गजानन महाराजांची पालखी निघते, नामदेव महाराजांची पालखी, म्हणजे ह्या लांबच्या पालख्या मी तुम्हाला सांगतो, ती सेनगावपासून, त्यांचं जे गाव आहे नरसी नामदेव, तिथून निघते. आणि एकनाथ महाराजांची पालखी आता दोन दिवसांनी म्हणजे अठरा तारखेला पैठणहून निघते. बाकी ज्ञानेश्वर महाराज माऊली आणि तुकाराम महाराजांच्या पालख्या मला वाटतं काहीतरी बावीस तारखेला निघत आहेत. ह्या सुरुवातीला निघणाऱ्या ह्या पालख्या आहेत. आणि संपूर्ण Maharashtra भरातून या नाशिकवरून त्र्यंबकेश्वर इथून निवृत्तीनाथांच्या त्यांच्या त्या ठिकाणाहून पालखी निघते. अशा सगळ्या ज्या आधी निघणाऱ्या पालख्या आहेत आणि देहू आणि आळंदी इथून निघणाऱ्या पालख्या त्या तुलनेनं उशिरा असतात, त्यांचं अंतर कमी आहे. म्हणून या सगळ्या पालख्यांच्यासाठी सरकार कसं अनुदान देणार, कुठल्या कुठल्या दिंड्या आहेत, त्यांनी काय, हे सगळं आता सुरू झालेलं आहे. काही जणांना कदाचित पटणार नाही, पण मी फार अतिशय नम्रपणे या सगळ्या विषयाच्यामध्ये काम करणारे जे लोक आहेत त्यांना जवळून बघत आलेलो आहे. वारकरी सांप्रदायिक जे आहे त्या सगळ्यांची कामाची पद्धत बघितलेली. आमच्या शेतकरी संघटनेमधल्या कामाची जी पद्धत आहे ती पूर्णतः या अशाच पद्धतीनं वारकरी संप्रदायाच्या जी कार्यशैली त्याच्यावरती अवलंबून होती. त्या अनुभवातून मी तुम्हाला आवर्जून सांगतोय की कृपा करून सरकारनी ह्याच्यामध्ये पडू नये. ह्या सगळ्या ज्या दिंड्या आहेत उत्स्फूर्तपणे शेकडो वर्षांपासून त्या त्या संतांच्या गावावरून त्या त्या भाविक भक्तांनी आजपर्यंत ज्या चालू ठेवलेल्या आहेत, ह्या सगळ्याची एक मोठी परंपरा आहे, त्यांची त्यांची एक शिस्त आहे, वारकरी संप्रदायातली त्यांची सगळी नियमांची चौकट आहे. आणि ह्या सगळ्याला तुम्ही अशा पद्धतीनं सरकार त्यांना अनुदान देणार म्हणजे तुम्ही त्यांना बाटवू नका तुमच्या पैशानं. मुळात सरकार म्हणजे काय गोष्ट आहे, काय आभाळातून पडलंय का सरकार म्हणजे? ह्या सगळ्या दिंड्या हा उत्स्फूर्तपणे चालणारा जो इतका मोठा हा सगळा पालखी सोहळा आहे, अख्ख्या जगातली ही एकमेव घटना आहे की जिथं फक्त पायीवारी केली जाते. कुठल्याही वाहनात, आता भले कोणी नवीन पद्धतीनं वाहनानं कुठपर्यंत जायचं आणि तिथून काही दिवस, अक्षरशः पुण्यामध्ये तर असे पॅकेज आहेत की तुम्हाला ते गाडीनं घेऊन जातात, एक किमान एक तास काय किंवा दोन तीन चार पाच तास तुम्हाला त्या फक्त दिंडीच्या परिसरामध्ये तुम्ही त्यांचा अनुभव घ्यायचा आणि परत गाडीनं <laughs> वापस यायचं. असे पॅकेज काही टुरिस्ट कंपन्यांनी केल्यासारखे केले. हे सगळं वेगळी गोष्ट, हे सगळे फॅन्सी आयटम आहेत, हे सगळे यांच्याकडे लक्ष द्यायची गरज नाही. पण वर्षानुवर्ष चालणारा जो दिंडींचा क्रम आहे, मार्ग ठरलेला आहे, त्यांचे मुक्काम ठरलेले, त्यांना कोण जेवू घालतं, त्यांची सेवा कोण कशा पद्धतीनं करतं, उत्स्फूर्तपणे हे सगळं लोक करतायत.
आणि जर तुम्ही ह्याला अशा पद्धतीनं सरकारी सगळं कळकट्टपणा त्याचं सगळं आणणं, तुम्ही तुमची कामं करा ना. माझी सरकारला हात जोडून विनंती आहे, सरकार कुठल्याही पक्षाचा असो, लोकांचे जे उत्सव चालू असतात त्याच्यामध्ये संरचनांची कामं म्हणजे पालखी मार्ग सगळे चांगल्या पद्धतीने होणे, पालखी मार्गावरती स्वच्छतागृह कायमस्वरूपी आणि चांगले मोठे उभारले जाणं, तुमची कामं ती तुम्ही करा जी तुम्ही करत नाही आहात. ती सोडून देऊन तुम्हाला पालख्यांना अनुदान द्यायलाचा हा नको तो हा आगाऊपणा सांगितला कोणी? उद्या होईल असं की कागदोपत्री काही नवीन दिंड्या हे होतील, त्या दिंड्या अनुदान लाटतील आणि त्याच्यानंतर पुन्हा बोंब होऊ श-, होऊन बसेल. म्हणजे केवळ अनुदान मिळतं म्हणून दिंडी काढणारे काही नवीन नंतर नकली महाराज सगळे ढोंगी महाराज, अ, तयार होतील. हटातटाने पटा रंगवुनी जटा धरिशिका शिरी मठाची उठा ठेवका तरी, हे स्वतः आनंद यांनी लिहून ठेवलेले राम जोशींनी आपल्या लावणीमध्ये. सगळ्यांनी हे सांगितले, जुन्या ह्याच्यामध्ये जे मठ होते, यज्ञयाग होते, गुरुकर्ण असो पा ते सगळं ते सगळी नाटकं बाजूला ठेवून त्याच्या विरोधामध्ये म्हणून वारकरी संप्रदाय तयार झाला. तेव्हाची जी सगळी प्रस्थापित, अ, सगळी व्यवस्था होती त्या सगळ्या व्यवस्थेला त्याच्यामधला जो अनाचार वाढलेला होता, त्याच्यामध्ये जो प्रस्थापित लोकांचा हस्तक्षेप, त्यांची दादागिरी, त्यांचा माजोरडीपणा हा सगळा बाजूला ठेवून समतेची शिकवण देण्याच्यासाठी म्हणून वारकरी संप्रदाय तयार झालेला आहे. आणि वारकरी संप्रदायामध्ये जर तुम्ही जर अशा नवीन पद्धतीने हे सगळं त्याला परत सरकारी अनुदान आणि ते सगळे ड्रामे नौटंकी करणार असाल, मग उद्या म्हणताल की अनुदान वाढवून द्या, नंतर म्हणाल की उद्याला सातव्या वेतन आयोगाप्रमाणे पगार द्या. अरे काय चाललंय हे? तुम्हाला तुमचे तुमच्या अखत्यारीमध्ये जी काही सगळी देवस्थान आहे त्यांची व्यवस्था करणं होत नाही, ते तुम्ही पूर्णपणे बाजूला जा आणि सगळी हिंदूंची देवस्थानं हिंदूंच्या स्वाधीन करा. मुस्लिमांसाठी वक्फ बोर्ड आहे, ख्रिश्चनांसाठी ती गुरुद्वारा प्रबंधक कमिटी आहे, ख्रिश्चनांसाठी त्यांचं चर्च आहे, बौद्धांसाठी त्यांचा बौद्ध महासंघ आहे, मग हिंदूंसाठी का नाही? या सगळ्या सरकारी तुमच्या हस्तक्षेपामुळे सगळ्या मंदिरांचा सगळा कारभार आणि संस्थानांच्या मध्ये बाबूशाही, नोकरशाही सगळी घुसून बसलेली याच्यामध्ये सगळे सरकारी अनास्थेचे जे सगळे रोग आहेत ते तिकडे लागलेले आहेत. आणि हे कमी पडलं म्हणून काय तुम्ही आता दिंड्यांना अनुदान देणार? ह्या उद्या म्हणलं ना की असं होऊ शकेल किंवा अनुदान मिळते म्हणजे कागदोपत्री तर सगळं अनुदान वाटप झालं, सगळं झालं, आणि प्रत्यक्षामध्ये जो खरा वारकरी आहे त्याच्यापर्यंत ते पोहोचलंच नाही. असं करू नका. तुमची जी कामं आहे, जे करायचंय ते करा ना. या सगळ्या काळामध्ये या पूर्ण मार्गावरती या सगळ्या वारकरी, बरे केवळ त्या देहू आळंदीपासून पंढरपूरला जाण्याच्या मार्गावर दिंड्या येत नाही, सगळ्या अख्ख्या Maharashtra तून वेगवेगळ्या संतांच्या गावाहून दिंड्या निघतात आणि ती शेकडो वर्षाची परंपरा आहे. मग तुम्हाला म्हणून हे सगळे जे पालखी मार्ग आहेत या सगळ्या पालखी मार्गांवरती मी म्हणून म्हणलं की तुम्हाला त्या ठिकाणी बाबा शौचालयांची चांगली व्यवस्था आहे, पिण्याच्या पाण्याची चांगली व्यवस्था तुम्ही करून ठेवलेली आहे. उद्या आरोग्य विषयक काही व्यवस्था त्या ठिकाणी करा किंवा या मार्गावरची जी गावं आहेत त्या गावांमध्ये कायमस्वरूपी तुम्हाला काही व्यवस्था तिथल्या ग्रामपंचायत, तिथली नगरपालिका, महानगरपालिका यांना हाताशी धरून उभारता आली तर करून ठेवा.
बाकी तुम्ही यांना प्रत्यक्ष जो ज्याची उत्स्फूर्तपणे ती भावना आहे तो चालत चालत ती वारी पूर्ण करेल. उद्या जर तुम्ही असं अनुदान देत बसले तर त्याच्या निमित्ताने या पालख्यांमध्ये आपसामध्ये सगळे वाद होत राहतील. आताच कुठल्या पालखीचा क्रम काय असावा ह्याच्यावरती प्रचंड मोठे वादविवाद आहेत सगळे, आत्ताच चालू आहेत ते सगळे. ज्या गोष्टी वारकरी संप्रदायाने आधीच्या सगळ्या ह्याच्यातले दोष बाजूला सारून, पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी सवळं नाकारलं, धूत वस्त्र फक्त हे करायचे, बाकीचं दुसरं काही नाही. नंबर दोन, मांसाहार पूर्णपणे वद्य, मर्ज मद्यपान वर्ज्य. आणि ही अशी जी गळ्यामध्ये जी तुळशीची माळ आहे, ही अशी एक तुळशीची माळ घालायची, ही काय सोन्या नाण्याची नाहीये, ही काय महागडी गोष्ट नाहीये. तुळशीचं जे लाकूड असतं त्याचे घासून मणी तेल्या केले जातात, त्याची साधी माळ आहे. इतकी माळ घातल्याच्या नंतर तुम्हाला मद्यपान वर्ज्य, तुम्हाला त्याच्यानंतर हे मांसाहार वर्ज्य आहे, धूत वस्त्र घालायचं, रोज त्या पंधरा दिवसाची एकादशीचा उपास करायचा. गावच्या मंदिरामध्ये तुम्ही तर नियमित जायचं जायचं, पण एक वारी, एकूण चार वाऱ्या सांगितलेल्या आहेत. आषाढीचंच आपण नाव घेतो, आषाढी आहे, कार्तिकी आहे, चैती आहे आणि माघी आहे. या चार वाऱ्या आहेत वर्षभरामधल्या. ह्या चारपैकी किमान एक वारी करावी, त्यातल्या त्यात आषाढीची वारी करावी. ती झाली दर पंधरा दिवसाला जी एकादशी येते त्या निमित्तानं भजन कीर्तन करावं. इतकी आणि प्रत्येकानं प्रत्येकाच्या पाय ठाय पायाशी पडावं, कारण प्रत्येकामध्ये भगवंत आहे. हे शंकराचार्यांचं अद्वैत तत्व तत्वज्ञान वारकरी संप्रदायाने प्रत्यक्ष समता प्रस्थापित करून आणून दाखवलं ना सामाजिक ह्याच्यामध्ये. आणि हे सगळं आठशे वर्षापासून चालू आहे, जेव्हा की तेव्हाचे राज्यकर्ते ते विरोधामध्ये होते, दुसऱ्या धर्माचे होते. या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये या संपूर्ण Maharashtra तलं, नंतर मोठ्या प्रमाणामध्ये मध्यम भारतातलंच अक्षरशः सर्वसामान्य लोकांचं मनोधैर्य टिकून ठेवायचं त्या सगळ्या जुलमी राजवटीच्या काळामध्ये फार मोठं काम ह्या संतांनी केलं, या पंढरीच्या वारीनं केलं, या सगळ्या वारकरी संप्रदायाने केले. सगळ्या जातीपातीतले संत त्याच्यामध्ये आहेत आणि कोणी त्याच्यातून सुटलं नाही त्रासातून. ज्ञानेश्वर आणि भावंड ब्राह्मण कुटुंबात जन्मले तरी त्यांची मुंज झाली नाही, त्यांना ब्राह्मणांनी बहिष्कृत केलं, त्यांना बाकीच्या सगळ्या उपेक्षितांसारखंच जगणं जगावं लागलं. संत एकनाथ महाराजांचं तर गृहस्थाश्रमी होते, लग्न झालेलं होतं, तरी सुद्धा त्यांना जलसमाधी घ्यावी लागली. म्हणजे काय गोष्ट आहे? लोकांनी जो दिलेला त्रास आहे तो त्रास या सगळ्या वारकरी संप्रदायातल्या उच्चवर्णीय संतांना पण चुकला नाही. तुम्ही जे उदाहरणं बहुजन समाजातल्या संतांची देता त्याच्या जोडीनं हे जे ब्राह्मण समाजातले संत आहेत वारकरी संप्रदायातले, त्यांनाही तोच त्रास भोगावा लागलेला आहे. हा सगळा वारकरी संप्रदाय ज्या पद्धतीनं उभा राहिला, ज्या पद्धतीनं विकसित पावत गेला, ज्या पद्धतीनं आज खेडोपाडी पोहोचलेला आहे, ज्या पद्धतीने त्यांनी वापरलेली जी भाषा आहे मौखिक परंपरेतून लोकांपर्यंत पोहोचली, आज सगळं हे जे विचारधन पोहोचलेलं आहे तेव्हा काही लिखाण वाचनाची परंपरा नव्हती. त्या काळामध्ये मौखिक परंपरेतून इतकं प्रच म्हणजे वारकरी संप्रदाय हे प्रचंड मोठं, जगातलं सगळ्यात मोठं विद्यापीठ आहे. कुठल्याही अनुदानावरती चालणारं नाहीये, कुठल्याही सरकारी फेकलेल्या तुकड्यावरती जगणारे आषाढभूत कुत्रे नाहीयेत.
त्याच्यामुळे ज्यांना कोणाला असं वाटतं की आपण काहीतरी अनुदानाचे तुकडे फेकूत आणि ह्या सगळ्या चळवळीला आपल्या ताब्यामध्ये घेऊ, त्यांनी हे लक्षात ठेवावं. माझी तर जे कोणी सगळे अस्सल स्वतःला वारकरी सांप्रदायिक म्हणून घेत असतील त्या सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की सरकारी अनुदानाचे हे जे सगळे भिकारी म्हणून फेकलेले तुकडे आहेत ना, ते त्यांच्याच तोंडावरती वापस करा. चुकूनही कोणी, आणि वारी ही दुसऱ्याच्या पैशानं मुळात करायचीच नसते. तुमच्याकडे जे काही आहे ते घेऊन तुम्ही चला, वाटेत लोक मदत करतील ते करतील, नाही करतील तर नाही करतील. तर त्याच्याशिवाय वारीचं पुण्य भेटत नाही. वारीतलेच लोक सांगतात, वारकरी सांप्रदायिकच सांगतात. हा जो सगळा अवडंबर आहे आणि काय विमानातून पुष्पवृष्टी केली आणि हेलिकॉप्टरमधून पुष्प पुष्पवृष्टी केली आणि त्या पालखीला सोन्याचे दांडे कसे होते, अरे मग ती वारी काय राहिली? किंवा सोन्याच्या ह्याच्यामध्ये ते म्हणजे जी माळ आहे ना ही, त्याला सोन्याचं हे आवरण करायचं किंवा त्याच्यामध्ये सोन्याचं पदक टाकायचं म्हणजे काय झालं आता हे? म्हणून माझी हात जोडून विनंती, सरकारला विनंती की असले फालतू धंदे करू नका, जे कामं करायची ते करा. आणि दुसरीकडून माझी सच्च्या वारकऱ्यांना विनंती आहे की असे कुठल्याही सरकारी मदतीची भीक स्वीकारू नका. बघूयात, ठिकठिकाणच्या वाऱ्या सुरू होत आहेत. माझी बाकीच्या सगळ्या भक्तांना विनंती आहे की वारकरी संप्रदाय हा एकमेव असा आहे की ज्या कोणाला वारीला जाता येत नाही तो आपल्या गावामध्ये जो कोणी वारीला चाललाय त्याच्या पाया पडतो. किंवा आपल्या गावामध्ये जी काही माझी मी परभणीला परभणीचा आहे, त्या ठिकाणी गजानन महाराजाची पालखी मुक्कामाला असते. दरवर्षी तो दिवस म्हणजे पूर्ण सगळं शहर उत्साहात नटलेलं असतं आणि जे काही वारकरी चालले त्यांना खाऊ पिऊ घालणं असो, त्यांची काळजी घेणं असो, त्यांना पुढच्या मार्गाला रवाना करणं असो, ही आमची शेकडो वर्षातली परंपरा आहे. प्रत्येक गावामध्ये घडत आलेलं आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी स्वतःच्या पैशानं स्वतःच्या बळानं वारी करा. ज्यांना शक्य नाही त्यांना आपल्या गावामध्ये जे जे कोणी वारीला चालले असतील किंवा जी कुठली दिंडी मुक्कामाला असेल त्यांची सेवा करा, तरच तुम्हाला तो भगवंत पाहू शकेल. अशा ह्या सरकारी फेकलेल्या तुकड्यावरती, त्याच्या मदतीवरती, ह्या भिकेवरती जर आपण वारी करणार असू तर तो विठ्ठल काय आपल्याला पावणार नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.